प्रवृत्तीचे पीठ उभा तयावरी, उपदेश करी पवित्रात्मा. प्रवृत्तीचे पीठ उभा तयावरी, उपदेश करी पवित्रात्मा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 15 व वचन 14मध्ये आम्ही असे वाचतो, त्यांना असू द्या, ते आंधळ्यांचे आंधळे वाटाडी आहेत आणि आंधळा आंधळ्याला नेऊ लागला तर दोघेही खाचेत पडतील. शास्त्री आणि परुशी जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताचे बोलणे ऐकून ठोकर खाऊन मागे सरले, तेव्हा प्रभूने शिष्यांना सांगितले, त्यांना जाऊ द्या. याच्या मागे दोन कारणे होते, ज्यामध्ये पहिले कारण आम्ही काल पाहिले, ते आंधळे वाटाडी आहे. दुसरे, ते नाशाकडे पुढे पुढे जात आहे आणि दुसऱ्यांनाही आपल्यासोबत घेऊन चालत आहे. ते पुढच्या दिशेला जात आहेत व येणाऱ्या धोक्याविषयी अनभिज्ञ आहेत, कारण त्यांनी आपल्या डोळ्यांना देवाच्या प्रती, देवाच्या मार्गाविषयी आपले डोळे बंद करतात. जे आत्मा आणि सत्याने देवाची आराधना करतात, देव त्यांना शोधतो, परंतु ते सर्वच असे करीत नाहीत जे देवाच्या न्यायदंडाला योग्य ठरतात. अर्थात धोका देणारा आणि धोका खाणारा दोघेही त्याच्या हातात पडले आहेत. देवाच्या न्यायापासून वाचवण्यासाठी त्याच्या हातात पडू नये यासाठी देवाने तारणाचा मार्ग तयार केला आहे. प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गातून पृथ्वीवर आला, मनुष्यरूप धारण केले आणि निर्दोष निष्कलंक असूनही मनुष्याचे पाप स्वतःवर घेऊन वधस्तंभावर मनुष्याच्या बदली दंड आणि मृत्यू सहन केला. मेल्यातून तिसऱ्या दिवशी उठला. यासाठी जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात प्रभू आणि तारणकर्ता म्हणून स्वीकारतो तो तारण पावतो आणि देवाच्या दंडापासून वाचतो. आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बापा.